बहुप्रतीक्षित कल्याण लोकसभेसाठी शिवसेना ठाकरे गटाने आज आपल्या उमेदवाराची घोषणा केली आहे. विद्यमान खासदार डॉ. श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात आता ठाकरे गटाकडून वैशाली दरेकर यांना उमेदवारी देण्यात आल्याचं उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलं. कल्याण लोकसभेच्या उमेदवारीबाबत गेल्या अनेक दिवसांपासून राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. मात्र उद्धव ठाकरे यांनी अनपेक्षित खेळी करत वैशाली दरेकर यांच्या नावाची घोषणा केली आहे. राजकीय विश्लेषकांच्या सर्व शक्यता खोट्या ठरवत ठाकरे गटाने आपल्या उमेदवाराची घोषणा केली. गेल्या अनेक दिवसांपासून कल्याण लोकसभा उमेदवारीसाठी सुषमा अंधारे आणि केदार दिघे यांच्या नावाची जोरदार चर्चा सुरू होती. मात्र उद्धव ठाकरे यांनी अचानकपणे वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर केल्याने सर्वांच्याच भुवया उंचावल्या गेल्या आहेत. 2009 साली वैशाली दरेकर यांनी मनसेतर्फे लोकसभा निवडणूक लढवली होती. त्यानंतर पुन्हा त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. आता थेट त्यांना कल्याण लोकसभा लढवण्याची संधी ठाकरे गटाकडून देण्यात आली असली तरी श्रीकांत शिंदे विरुद्ध वैशाली दरेकर हा सामना अटीतटीचा होण्याच्या शक्यता मावळल्या गेल्याची चर्चा देखील राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. तर वैशाली दरेकर यांना उमेदवारी जाहीर करताना उद्धव ठाकरे यांनी कल्याण लोकसभेत शिवसेनेच्या कट्टर कार्यकर्त्या वैशाली दरेकर या खासदार असतील अशी भावना व्यक्त केली. त्यामुळे कल्याण लोकसभेत दोन वेळा खासदार राहिलेल्या डॉ. श्रीकांत शिंदे यांच्यासमोर ठाकरे गटाकडून आव्हान देण्यासाठी अंधारे किंवा केदार दिघे या दोन नावाची जास्त चर्चा होती. मात्र अचानकपणे ठाकरेंनी वेगळी खेळी केल्याने कल्याण लोकसभेत कोण बाजी मारणार हे येणारा काळच ठरवेल. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.